seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज व्यक्त करणारे. आता महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण हळूहळू वाढत जाईल. दक्षिणी भागामध्ये मोठे पाऊस होऊ शकतात, कारण आता वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होऊ लागली आहे. मान्सून दाखल झाला आहे. मान्सूनचा पुढचा टप्प्याटप्प्याने आता प्रवास सुरू होईल. यात अनुकूल वातावरण जसं निर्माण होईल तसं महाराष्ट्रात आपल्याला स्थानिक पावसाचं वातावरण तयार झालेलं बघायला मिळेल. एकूणच चक्रीवादळाची अपडेट आणि सर्वच पार्श्वभूमीवर अंदाजात काय बदल होतोय हे आपण आता बघणार आहोत. सध्या महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रावर नजर टाकली तर नगर आणि पुणे या जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. इतरत्र फारसं ढगाळ वातावरण नाही, परंतु गोव्याच्या म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या जवळपास मोठं पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे या क्षेत्राचा दक्षिण कोकणावर परिणाम होतो का हे बघावं लागेल. आपण सुरुवातीला पुढील चार आठवड्याच्या एक्सटेंडेड रेंज फोरकास्ट गाईडलाईन्सचं जे मॉडेल आहे यावर जर नजर टाकली तर आपल्याला दिसते की महाराष्ट्रामध्ये तेवीस मे ते सहा जूनच्या दरम्यान आपल्याला महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे. त्याचबरोबर आपल्याला सहा जून ते तेरा जून या दरम्यानही संपूर्ण भारतात पाऊस दाखवला आहे. याचा अर्थ यावर्षी मान्सून चौदा जूनपर्यंत संपूर्ण भारत व्यापेल असा अर्थ आहे. सध्याच्या वातावरणानुसार महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे स्कायमेटने. मात्र मान्सूनसाठी पुढील प्रगती होण्याकरता अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिण टोकाला पावसाचं वातावरण तयार झालं आहे, मान्सून दाखल झाला आहे. मात्र केरळ ते अंदमान निकोबार बेट या दरम्यान खूप मोठं पावसाळी क्षेत्र आहे. बावीस तारखेपासून एक वादळी क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल. हे विरुद्ध दिशेने जाईल किंवा विरुद्ध दिशेने याचा प्रभाव अधिक राहील असा अंदाज दिला जातोय. मात्र ओरिसा मार्गे भारतावर सुद्धा त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता अनेक मॉडेल दाखवतो. मात्र सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस थोडं महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं, परंतु वादळी क्षेत्र स्कायमेटने तरी पूर्व भारताकडे सरकण्याचाच अंदाज दिला आहे. मान्सूनची गतिमान वाटचाल पुढे सरकण्याची शक्यता असल्यामुळे केरळात तीस एकतीस तारखेलाच मान्सून दाखल होऊ शकतो असा अंदाज आहे. अंदमानाच्या दक्षिणेला मान्सून दाखल झाला असून मान्सूनच्या पुढच्या प्रवासाला अतिशय अनुकूल वातावरण आहे.
आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या मॉडेलनुसार हे बघतो. बावीस तारखेला यामध्ये वाढ होणार आहे, कारण बंगालच्या उपसागरात एक वादळी परिस्थिती निर्माण होते. तेवीस तारखेलाही यामध्ये अधिक वाढ होईल, म्हणजे प्रत्येक दिवशी याची प्रगती होण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला आपण बघतो की ही वादळी परिस्थिती पुन्हा एकदा वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकून पूर्व भारतावर प्रभाव टाकेल असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरील याचा धोका टळण्याची शक्यता आहे. मध्य भारताऐवजी पूर्व उत्तर अशी ही वादळी परिस्थिती सरकण्याचा आज एस एम डब्ल्यू एफने अंदाज दिला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पुन्हा एकदा पूर्व भारतावरच वादळी प्रभाव दाखवला आहे. मात्र अजून वादळ तयार व्हायचं आहे आणि त्याची दिशा देखील निश्चित होणं बाकी आहे. मान्सून अंदमानात काल एकोणीस तारखेला दाखल झाला. दक्षिण अंदमानातून त्याचा प्रवेश सुरू झालेला आहे, जिथे बावीस तारीख ही निर्धारित होती. केरळमध्ये एक तारखेला मान्सून निर्धारित आहे, परंतु मान्सूनचा प्रवास जर एक दिवस अगोदर याप्रमाणे राहिला तर एक दोन दिवस मान्सून केरळात देखील अगोदर येऊ शकतो, कारण तशा प्रकारचं वातावरण आहे. महाराष्ट्राच्या तळकोकणात किंवा गोव्याच्या दरम्यान पाच तारखेलाच, पाच जूनलाच पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे, तर दहा जूनला महाराष्ट्राचा बराच भाग व्यापणार आहे. म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये जी वादळं भारतामध्ये येण्याची शक्यता आहे त्यातलं लैला हे पहिलं चक्रीवादळ असण्याची शक्यता आहे. एस एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण चक्रीवादळाची अपडेट पहिल्यांदा घेणार आहोत. मध्य बंगालच्या उपसागरात बावीस तारखेला वादळी परिस्थिती निर्माण होईल. हिची दिशा अद्याप अनिश्चित आहे. भारतीय हवामान खात्याकडून कुठलाही रूट अजून जाहीर झालेला नाही. कधी हे पूर्व भारताच्या म्हणजे भारताच्या विरुद्ध दिशेने तर कधी बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला म्हणजे पूर्व भारतावर प्रभाव टाकेल अशा प्रकारचं त्याचं वातावरण दाखवलं जातं आहे. एकूणच आज देखील पूर्व भारतावरच त्याचा प्रभाव पडेल असं स्पष्ट होतं आहे. त्यामुळे महाराष्ट्राकडे दाखवलेलं या मॉडेलचा अंदाज बऱ्याच बदलण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावरील खास करून या वादळाचा धोका टळण्याची शक्यता आहे. पूर्णपणे उत्तर भारतापर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. दीर्घावधीचं चक्रीवादळ हे राहण्याची शक्यता आहे. याची गती किती वाढते त्यावर याला डिप्रेशनचा दर्जा दिला जाईल की चक्रीवादळाचा हे बघावं लागेल.
बराच काळ हे चक्रीवादळ पूर्व भारतावर प्रभाव टाकणार आहे. ज्या वादळाचा प्रभाव विदर्भावर काल दाखवला गेला होता तो आज दाखवला जात नाही. याचा अर्थ पुन्हा एकदा वादळाची दिशा बदलून ते पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. अधूनमधून महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. काल देखील महाराष्ट्रात अनेक विभागात चांगला पाऊस झाला आहे. दक्षिण कोकणात खास करून सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज कायम आहे. जशी वादळी परिस्थिती तयार होईल तसं संपूर्ण बाष्प ही वादळी परिस्थिती खेचणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात थोडी पावसाची उघडीप तयार होऊ शकते. सध्या तरी वादळाचा रूट हा पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, काही प्रमाणात मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पहिलं चक्रीवादळ जे काही अजून याचा रूट निश्चित नाही, परंतु पूर्व भारताकडेच जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर धोका याचा टळण्याची शक्यता आहे. परंतु अजूनही या वादळाच्या दिशेत बदल होऊ शकतो. तीस एकतीस तारखेला वातावरण अनुकूल राहिल्यास केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो आणि ती अनुकूलता कायम राहिल्यास महाराष्ट्रामध्ये देखील सहा सात तारखेलाच मान्सून दाखल होऊ शकतो. परंतु एकूणच बदलत्या वातावरणानुसार मान्सून रखडत असतो, त्यामुळे नेमकी परिस्थिती जशी बदलेल तसा आपण अंदाज देणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.